मी Balu Chaudhari, B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आजपर्यंत बाकीचे माझे व्हिडिओ पाहिलेले आहेत, अतिशय प्रेम दिलेलं आहे. त्यानंतर आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे.
नमस्कार,
सर्वप्रथम आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव भावराव यशवंत पवार, मुक्काम पोस्ट पळसन, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
बर, साधारण हे तुमचं जन्मगाव आहे, बरोबर?
हा, जन्मगाव.
आणि आता इथं मी हा प्लॉट पाहतोय, हा पूर्ण एक प्लॉटवर तुम्ही कोंबड्या मला दिसतात.
हां हां हां
मग ह्या नेमक्या देशी आहेत का गावठी आहेत?
या पूर्ण गावठी आहेत, पूर्ण गावठी आहेत.
पूर्ण गावठी. हां, तर गावठी कशावरून ओळखायचं नेमकं?
गावठी आहेत ना, ते आपण त्याच्या चोचीवरून तरी आपण ओळखू शकतो. यांची चोच आहे ना, ही नव्वद टक्के धवळे पिवळसर अशी असते आणि पाय त्यांचे नव्वद टक्के तरी पिवळे असतात.
हां हां,
काही किंचित त्याचे काळे असतात, काही यांचे बहुतेक हां बारीक बारीक साईज असे.
पिवळे आणि हां हां आणि हाडकुळे राहतात नाही का?
आणि तुरा हा एकदम छोटा असतो एकदम.
बारीक, हां, छोटा असतो, बरोबर.
आणि हा, हा सहा महिन्यात जास्तीत जास्त सव्वा किलो दीड किलो याच्यावरती जात नाही. ओरिजिनल गावठी असेल तर
म्हणजे हां, तर त्याची जास्त मोठी दोन अडीच तीन किलो आपल्या ब्लायर काय जे आपण पोल्ट्रीमध्ये हां
दोन अडीच किलो होत नाही. हा कावेरी कावेरी वगैरे आपण डीपी क्रॉस, सोनाली वगैरे यांचं आहे तो दोन ते अडीच किलो वजन वाढतं त्याचं, ते तीन महिन्यात वाढतं त्यांचं.
हां बर, हां बरं दादा, आता तुमचं शिक्षण नेमकं कुठंपर्यंत झालं?
माझं ॲग्रिकल्चर झालेलं आहे. हां, दापोलीमध्ये, रत्नागिरीमध्ये.
ॲग्रिकल्चर म्हणजे हां, रत्नागिरीमध्ये, बरोबर.
हां
म्हणजे तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी आहे या व्यवसाय होता होता.
हां तिथं आम्हाला हा विषय होता. हां,
तर मला सांगा, ह्या व्यवसायाकडे येण्यासाठी तुमचं मन कसं वळलं?
तिथं आम्हाला हा विषय होता, तिथं तिथून थोडी मला आवड होती.
हां हां
पण जेव्हा आम्ही कृषी सहाय्यक म्हणून ठाण्याला एक परीक्षा दिली, त्याचा माझा त्याच्यामध्ये मी उत्तीर्ण झालो.
हां
पण जेव्हा ऑर्डर देणार होते आदल्या दि अगोदरच्या दिवशी, त्याच्या अगोदर दिवशी आम्हाला पंचवीस जणांना बोलवले.
हां, सुरू तीस हजार सुरुवात
माझामध्ये हा व्यवसाय केलेला आहे. हां, तीस हजार आजचा बघितला तर दोन कोटीच्या आसपास माझा टर्नओव्हर होतो त्या तीस हजारामुळे.
टर्न ओव्हर आहे, बरोबर बरोबर. आणि मग मी असं म्हणतोय की इथं ज्या ह्या कोंबड्या दिसतात, ह्या तुम्ही बाहेरून आणतात की तुम्हीच यांचं प्रोडक्शन करताय?
हां हां नाही, हा पहिल्या आमच्या आजीकडे फक्त आठ कोंबड्या होत्या पहिल्या, म्हणजे तीन एक वर्षापूर्वी.
आठ कोंबड्या, हां हां, बरोबर.
तिथून आम्ही आता ह्या त्याच्यापासूनच पिल्लं तयार केले आणि ते वाढवले आणि आतापर्यंत ते आहेत.
हां
त्या दिवशी आम्ही आणल्या थोड्याफार पन्नास साठ, आमच्याकडे कमी होत्या, पण बाकीचे चारशे आहेत ते आमच्याच इथल्याच आहेत त्या.
हां हां, आणि मग मग त्याचं प्रोडक्शन कसं करताय तुम्ही?
त्याचं आम्ही आता पिल्लं विकतो फक्त
म्हणजे तुम्ही इथल्या इथं कोंबड्या, ह्याच कोंबड्यांना अंड अंडे घालायला त्यांना घरटं तयार करून दिलेलं आहे.
यांचे यांचे हां अंडे घाल हां ते डबे आहेत त्याच्यामध्ये अंडे घालतात ते.
हां, अंडे घातल्यानंतर काय करताय तुम्ही?
ते आमच्याकडे नाही, कोंबड्याकडून उगवलं ना तर ते पिल्लं कमी काढत होते, म्हणून आता आमच्याकडे हॅचरीज आहे, मशीनला आहे.
कोंबड्यांकडून उभवताय का? हां, मशीन आणलेलं आहे. वा वा वा, म्हणजे तुम्ही आधुनिकतेची ह्या व्यवसायाला जोड दिलेली आहे.
हां
म्हणजे आपल्याला जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के सक्सेस रेट त्या अंड्यांमध्ये मिळत असेल.
हां हां हां, पिलांक म्हणजे कोंबडी करून काढायला गेलं तर वर्षाला दोन किंवा तीन, जास्तीत जास्त चार बॅच निघतात. पण असे जर केलं त्यांच्या म्हणजे शेवायला न देता ते आपण डायरेक्ट काढले आणि मशनीमध्ये टाकले तर पंधरा दिवसांनी जास्तीत जास्त गावठी कोंबडी दहा ते पंधरा अंडी घालते.
बरोबर बरोबर. हां बरं बरं बरं.
पंधरा अंडी घालते तर ती खुडूक होते.
हां
खुडूक नंतर ह्याच्यामध्ये आपण ठेवतो एक कोंबडा आणि कोंबडी ठेवतो.
हां बरोबर. हां
ते दहा दिवसांनी ते जोळ्यानंतर परत अंड्यावरती येतात.
हां बरोबर. म्हणजे फर्टिलायझरसाठी फर्टिलायझिंगसाठी ह्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करताय, कोंडून द्यायच्या.
हां, याच्यात हां नर आणि मादी याच्यामध्ये कोंडून द्यायचे.
बरोबर बरोबर. म्हणजे हे हे जे शेड आहे इथलं, हे जे शेड आहे हे साधारणतः त्याच कामासाठी वापरले.
हां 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 त्याच त्याच कामासाठी आहे ते.
आणि याचं आता मला असं म्हणायचं की याचं संगोपन कसं करताय तुम्ही नेमकं
पक्ष्यांचं का?
पक्ष्यांचं? हो
पक्ष्यांचं संगोपन करायला एकदम सोपे आहे. त्याला खाद्य पण व्यवस्थित जास्त लागत नाही. आता हे इथं आहेत पाचशे पक्षी आपल्याकडं, त्यांना जास्तीत जास्त सात आठ किलो तांदूळ लागतात, जास्त नाही तर एका एका दिवसाला.
बरोबर. हां, एका एका दिव एका वेळेस दिवसाला. हां
हां, आणि आपल्या इथं बाजार भरतो, त्याच्यातून आपण मग बाजारातून आणतो.
हां, आपल्या ह्या पळसनमध्ये हा बुधवारचा बाजार भरतोय.
पळसमध्ये बाजार भरतो, त्या बुधवारातून जो वेस्टेजमध्ये भाजीपाल्याचा तो पाला असतो, कोबी फुलवरचा, ते आपण आणतो.
हां हां हां,
आपल्या इथं जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेचा आपण भात उरलेला आहे तो घेऊन येतो, वेस्टेज घेऊन येतो आणि याला खाऊ घालतो.
शाळा वेस्टेज वेस्टेज. हां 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 हां.
त्यामुळे खर्च याला कमी आहे.
मित्रांनो बघू शकताय हे रताळीचे वेले आहेत, वेल आणि त्याला पानं आहेत, तर आनंदाने ते खाऊन राहिलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे भाजीपालाच्या देठ म्हणा, त्याची पानं म्हणा, काही वेस्टेज जे आहे भाजीपाले जे आपण वापरत नाही, जे फेकून देण्यासारखं आहे, ते घेऊन येतात आणि ह्या कोंबड्यांना खाऊ घालतात. बरं, मग मला म्हणायचं याची वाढ साधारणतः किती किती दिवसात होते?
पाच ते सहा महिने लागतात ओरिजिनल गावठी असेल तर.
पाच ते सहा. हो हो हो, पाच ते सहा महिन्यापर्यंत याला खाऊ घालावं लागतं आणि त्याच्यानंतर ती मोठं साधारण एक ते किती, एक ते दीड किलो.
एक ते दीड किलो, जास्त वाढत नाही.
बर, तर मग तुम्हाला हा गिरायकी म्हणजे गिरायकी इथं येतात की तुम्हाला बाहेर द्यावी लागतात इथं जागेवर?
गिराईक तर भरपूर येतात इथं. हां, भरपूर. नाहीतर आपल्याकडे बाजारपेठ आहेत हतगडला आठशे नऊशे रुपये नग आहे सध्या चालू.
हां, हातगड, बरोबर बरोबर. असा तिथं का?
हां हां तिथं. हां
हां हां. तर मित्रांनो इथं पाहू शकता की आता आपल्याकडं दिवाळी जवळ येते आणि दिवाळीला आपल्याकडं अनेक प्रकारचे आपण पारंपरिक पद्धतीचे देव करत असतोय. कोणी सरवड पुजतंय, कोणी डोंगर मावल्या करतंय आणि कोणी वेगवेगळे.
हां हां
आणि साधारण ब बलिप्रतिपदेला बरळेला आपल्या गोठ्याजवळ एक पांढरा कोंबडा मारतातच, बरोबर की नाही?
हां धवळा. हां हां पांढरा. हां, रानव्याला.
हां, रानव्याला. तर मित्रांनो आपल्याला जर कोंबडा मिळाला नाही तर ह्या दादांच्या इथं पळसनला सगळ्याच प्रकारचे आहेत, तांबडे कोंबडे आहेत, पांढरे कोंबडे आहेत आणि तेही अस्सल गावठी. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ते तुम्ही कोंबडी बघू शकत असाल की हे कोंबडे जे आहेत हे अस्सल गावठी आहेत, बरोबर ना दादा?
हां, असेल गावठी.
तर साधारण तुम्ही मग विक्री कशी वजनावर करताय की नगावर?
नाही, नगावरतीच, नगावर.
साधारण साधारण नग कितीपर्यंत जातोय?
आता इथं आहे ना, मागच्या वेळेस आम्ही याला नेला होता, बाराशे पर्यंत गेला हतगडला, मोठा नग.
बारा. हां हां हां
आता इथं ह्या ह्या साईडचा दाखवण्यासाठी
हां हां.
ह्या साईडचा.
साईडचा नग हा बाराशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो.
बरोबर बरोबर. तुम्ही जाळी लावलेली आहे पूर्ण, याला जाळी लावलेली आहे आणि याच्यावर उडून जातात का काही?
आठ फुटी जाळी लावलेली आहे ती. हां हां नाही, उडून नाही जात, उडून नाही जात याच्यावर.
नाही. बरं, रात्रीच्या वेळेस मग त्याचं कुठं नेमकं कुठं ठेवतात त्यांना?
रात्रीच्या पक्षी ना याच्या वरती जाऊन बसतो.
इथं वरती.
इथे ते बांबू बांधलेला आहे, या बांबूवरती जाऊन पक्षी आराम के साथ बसतो.
हां,
कारण हा पक्षी आहे हा रात्रीच्या वरतीच पाहिजे, हा झाडावर बसणारा पक्षी आहे.
बरोबर बरोबर.
जेवढा संडास दे संडापासून वरती बसे तेवढा निरोगी पक्षी असतो.
हां हां, म्हणजे त्या त्याची जी वि विष्ठा आहे ती खालीच पडली पाहिजे नाही का?
हा विष्ठा खाली पडायला पाहिजे,
आणि त्याच ठिकाणी जर तो बसला तर मग त्याला हा त्या हां, आणि साफसफाई रोजच होत असेल नाही का?
रोग येऊ शकतो त्याच्या, दुर्गंधी वाटते, अमोनियासारखे बरेच रोग होऊ शकतात. नाही, साफसफाईला नाही करावं लागत, नाही करावं लागत, ते पूर्ण हे होऊन जातं ते.
नाही करावी लागत. आणि हा फिरून फिरून ते त्याची मातीच होऊन जाते.
हा फिर हां मातीच होऊन जाते ते.
बरोबर.
पावसाळ्यामध्ये वरतीच पक्षी बसतात आणि मग आपण इथे इथं आहे इथं आपण तांदूळ घालतो पावसाळा, हा ओट्यावरती तांदूळ वगैरे घालतो आणि पावसाळ्यामध्ये हा पक्षी हा वर बसतो.
हा, ओट्यावर नाही का? हं. वरती
पाणी इथं साचत नाही, ते तिथं आपण पाईप टाकलेला आहे, ते पाणी निघून जातो.
हा हा.
कारण पाणी तुंबलं आणि चिखल झाला तर पक्षी हा
आणि त्यांना पिण्याची व्यवस्था कशी केलेली आहे? पाणी हे हे भांडं लावलेलं आहे.
आहे, भांड आहे हे. हां, पावसाळ्यामध्ये. आणि आता उन्हाळ्यामध्ये आहे ते भांडे, छोटे छोटे भांडे आहेत ते सफेद ठिकठिकाणी.
हा. बर दादा, मग आता तुम्ही मशीनमध्ये अंडे उबवताय आणि त्या पिल्लांचं काय करताय मग?
हां हां
तुम्ही वाढवताय की दुसऱ्याला देताय?
नाही, ते दुसरे कस्टमर आपले एक महिना अगोदर आपल्याकडे बुकिंग करतात, मग आपण त्यांना ऑर्डरनुसार आपण पिल्लं त्यांना देतो.
हां, देताय.
त्यांना तीन दिवसाचं पिल्लू आहे ते चाळीस रुपयाला आपण देतो, पाच दिवसाचं पन्नासला आणि एक महिन्याचं आहे ते मग एकशे वीस रुपयाला.
हां, म्हणजे एखादा जर घरी जर दहा पंधरा पिलं वाढवायची असली तरी ते त्यांना तरी तुम्ही देऊ शकता आपल्या.
हां, देऊ शकतो. हां, पण हे थोडी बुकिंग करावं लागते कारण लय आता मागणी आहे सध्या.
हां, मागणी बरोबर.
माझ्याकडे आता दहा पंधरा हजार तरी बुकिंग आहे सध्या.
आणि हां, माल कुठं कुठं जातो नेमका तुमचा?
माल आपला मालेगाव तिकडं सटाणा तिकडं सांगलीमध्ये पण त्या दिवशी नेले पक्षी, बीडमध्ये नेले, काल होते ते याला नेले आपले.
म्हणजे एवढ्या एवढ्या दुरून लोक येतात इथं?
हां, एवढ्या ते ते यूट्यूब माझं थोडे चॅनल आहे, त्याच्यावरती दोन तीन व्हिडिओ टाकले होते.
हां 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 हां
मी आता सहसा टाकत नाही, पण त्यांनी बघितलं आणि ते बरोबर त्यांना पक्षी पुअर गावठी असा त्यांना वाटला आणि ते डायरेक्ट इथं येतात.
हां.
ते
पहा मित्रांनो, आपल्याला माहीत नाही की ह्या ठिकाणी गावठी कोंबडे पाळले जातात, पण त्यांचे जे कस्टमर आहेत महाराष्ट्रभर विखुरलेले आहेत आणि तिथून त्या पिल्लांना मागणी येते आणि ते स्वतः येतात का घ्यायला?
स्वतः येतात, स्वतः येतात.
स्वतः येतात, स्वतः इथून घेऊन त्यांच्या आता सांगली, सातारा, बीड ह्या भागामध्ये जातोय.
हां, बीडलाही नेले.
तर मित्रांनो, आपण सुद्धा जे तरुण पोरं आहेत तुम्ही उद्योजक व्हा आणि जर एखाद्याला जर चांगली माहिती घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना माहिती पुरवाल का?
हा, माहिती देऊ ना का आदिवासी भागात म्हणजे आपण हाव आपले आपल्या लोकांना पुढे न्यायचं आपलं कर्तव्य आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, आजकालचे पोरं हे शिकतात पण शिकून फक्त ज्ञान थोडं घ्या, पण उद्योगधंद्याकडे वळा असं माझं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर. नोकरी प्रत्येकाला मिळेल याची शाश्वती नाही.
त्यांना नोकरीपेक्षा अशी गॅरंटी नाही.
त्याच्यामुळे मित्रांनो आपण एक बारावी तर किंवा ग्रॅज्युएट जरी झाले तरी या आपली जागा जागा जमीन असेल त्या ठिकाणी अशा प्रकारे पोल्ट्रीचाच नाही तर अनेक अनेक उद्योग आहेत.
अनेक व्यवसाय, क्राफ्ट पालन आहे, खेकडा पालन आहे, शेळी पालन आहे, वराह पालन आहे, कुकुट पालन आहे.
हां,
कुकुट पालन आता आजच्या घडीला पाहिलं तर बॉयलरपेक्षा हा व्यवसाय चांगला आहे.
चांगला आहे. तर आता दादा इथं मी पाहिलेलं आहे तुझ्याकडं बॉयलर ब्रॉयलरचे पक्षी पण दिसतात मला.
हा माझं ट्रेडिंग आहे, ते दोन हजार बारापासून मी ट्रेडिंग करतो, कंपनीकडे माल भरतो आणि गुजरातला पार्सल करतो.
पार्सल करतो म्हणजे इथं आपल्या तालुक्यामधचे जे पोल्ट्री फार्म आहेत तिथून कोंबड्या उचलायच्या, हां कंपनीकडून उचलायच्या आणि त्या
हां हां कंपनीकडून उचलायचे गुजरातला, म्हणजे जे कस्टमर जे आहेत रेग्युलर कटिंगवाले त्यांना पार्सल करायचे.
हां पार्सल कर. म्हणजे पहा, एका व्यव एकच व्यवसाय नाही तर दादांनी एक त्यांच्या त्याच्याबरोबर दुसरा पण त्यांच्याकडे एक ट्रेडिंगसाठी खास टेम्पो बनवलेला आहे ना, टेम्पो आहे.
हां टेम्पो पिकअप
आणि आमच्या तालुक्यात किंवा गुजरातात गु गुजरातमध्ये जे काही लोक व्यवसाय करणारे आहेत, चिकनचा व्यवसाय करणारे आहेत, त्यांना पुरवताय तुम्ही ना.
त्यांना पुरवता.
हां, तर मग साधारण तुम्हाला मासिक किंवा मग मासिक उत्पन्न किती मिळतंय साधारण?
हां, दोन्ही पकडून काय एकच असं.
नाही, एकच एकच एकच
आता त्याचं जे आहे त्याचं जातं एकपर्यंत जातं त्याचं ट्रेडिंगचा ट्रेडिंगचा हा एक लाखपर्यंत, आणि याचं सत्तर ऐंशीपर्यंत याचं जातं महिन्याला.
हा ट्रेडिंगचा एक एक लाख. बरोबर बरोबर. म्हणजे इथं स्थानिक पातळीवर जर गिराईक आले तर त्यांना ते
त्यांना आपण ते आता शक्यतो मी असं केलं आहे का याचं पिल्लच विकतो आता, ब्रीडर, म्हणजे माझ्याकडे मागणी पिल्लांना जास्त आहे.
असं असं जास्त आहे आणि ते परवडतं पण ना, तर कसं याला जवळजवळ हां
हां, पिल्लं परवडतं नाही, हे पण परवडतं पिल्लापेक्षा हे पण परवडतं. पण कसं आहे आता माझा एक प्रोडक्ट तिकडे चालू आहे, माणसं माळ आहे तिकडे मी आता करणार आहे, तिकडे मग मोठाले करणार आहे करमाळाकडं, आणि इथं मग पिल्लच विकायचे आहे.
हां तिकडे का? हां हां हां. बरं, आता ह्या पिरियडमध्ये आपल्याकडे जिकडे तिकडे इथं बिबट्या होतात, तिथं बिबट्या होतात, तसं काही बिबट्याचं हे नाही का भीती?
हां हां आतापर्यंत तर इथं बिबट्यात नाही आला, नाही कधी नाही आला बरं का.
नाही का? बरोबर. आणि तुझं घर पण जवळच आहे इथं
हा घर पण जवळ आहे, पण मग आतापर्यंत नाही. रो ते तरस येतं, तरस दर दिवशी येतं, पण मध्ये ते काय करत नाही,
तरच. हां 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 म्हणजे मध्ये यायला त्याला चान्सच नाही,
आणि आलं तरी जिवंत पक्ष्यांना ते काय करत नाही, काय करत नाही.
काही करत नाही का?
इथं आमच्या घराजवळ येतं, ते पोरांनी पिजवलेलं आहे, ते कोंबडं बांधून ठेवतात, ते खाऊन जात आहे, ते काय करत नाही.
<laughs> म्हणजे त्याला रोजचं तुम्ही एक न्याहारी म्हणून देऊन टाकताय, बरोबर?
हां हां नाही अरे म्हणे ते बॉयलर पक्षी मेला का ते ठेवतात, ते घेऊन जातं, काय करत नाही ते.
हां, घेऊन जातोय, बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे बघा, ह्या भाऊराव दादाने अतिशय मेहनतीने हा फार्म उभा केलेला आहे. साधारण किती एक नव्वद बाय नव्वदचा एरिया आहे आणि हे शेड तर जुनंच होतं ना.
नव्वद बाय नव्वदचा हा एरिया. हा हे जुनंच आहे, जुनंच आहे ते.
हां, तर दादांनी अतिशय मेहनतीने हा पोल्ट्री गावठी कोंबड्यांचा पो पोल्ट्री फार्म आता आपण एक धरून बघू, धरा येईल का?
हा धरा जिल्हा
पहा, ही कोंबडी आहे. आता आपण हिची चोंच पाहू. तर मित्रांनो, ही चोंच नेमकी आपल्या म्हणजे गावठी कोंबडीची आहे आणि हिचे पाय पहा, हे काटकुळे आणि तिचा तुरा, हा तुरा मोठा नाही, छोटा असतो.
छोटा असतो.
यावरून ही गावठी कोंबडी आपण ओळखायची असते आणि नक्कीच चवदार, कारण हिला खाद्य जे आहे ते गावठीच आहे.
तांदूळ वगैरे,
तांदूळ वगैरे जे आपल्या घरात पिकतात ते तांदूळ किंवा भाजीपाल्या आणि गहू वगैरे, आणि गवत सुद्धा जर गवत टाकून दिलं तर आरामात, किंवा मग झाडाचा पाला जरी टाकला तरी ते खातात.
भाजीपाला, गहू वगैरे काय गवत खात आहे. हां,
तर अशा प्रकारे खरंच तुम्ही इच्छुक असाल, हा व्यवसाय करायला इच्छुक असाल, भाऊराव दादा आपला फोन नंबर सांगा.
माझा फोन नंबर आहे शहाण्णव तेवीस साठ चाळीस पन्नास.
मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये मी हा नंबर टाकेल आणि कोणाला जर कोंबड्या लागल्या तर जरूर कॉन्टॅक्ट करा आणि ते हा माहिती लागेल तरी.
माहिती लागली तरी आपण देऊ.
आणि तुमच्या व्यवसायाला एखाद्याचं जर हॉटेल असेल, हॉटेलला जर गावठी कोंबड्याची मागणी होत असेल तर नक्कीच दादांशी संपर्क करा.
हां हां.
तुम्हाला पाहिजे तेवढ्या कोंबड्या, आता इथं पाहताय तुम्ही किती भरपूर कोंबड्या आहेत, तुम्हाला त्या मिळतील.
या पक्षाचं नाव टर्की आहे. याचा एकच उद्देश का बाहेरचा जो साप वगैरे असेल तो येऊन देत नाही, लगेच ते मारतात.
बरोबर
आणि दुसरा असा फायदा आहे याचा का आपले गावठी कोंबड्या आहेत, हे डायरेक्ट एकमेकाला चोखतात, म्हणजे चोची मारतात, भांडण करतात.
बरोबर हां,
त्यावेळेस हा पक्षी भांडण करून देत नाही. दोन यांची भांडण करत असताना हा जातो आणि सांडवतो, हा सोडवण्याचं काम करतो.
म्हणजे सोडवण्याचं काम करतोय.
कोणत्या पण कोपऱ्याला भांडण चालू असेल कोंबड्यांचं एकमेकाला चोची मारण्याचं, तर हा पक्षी धावून जातो आणि एकमेकाला, हा त्याच्यासाठी तो ठेवलेला आहे.
होय होय, हां हां हां, म्हणजे मग त्याच्यासाठी तुम्ही ठेवलेले आणि हां
आता एवढे पक्षी आहेत, कोणताच पक्षी एकमेकाला मारत नाही, कारण हा लगेच जाऊन सांडवतो पक्षी तिथे जाऊन.
बरोबर, हां हां हां, म्हणजे खास एक पोलीस सारखं काम करतोय नाही का?
हा पोलीस सारखं.
तर
एक पक्षी माझा आठ हजाराला गेला कोरवाळा नाताळाला.
एक का? हा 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 हा,
हां, ते आता ह्या नाताळाला मग तो पक्षी ते घेऊन गेले.
घे घेऊन गेले बरोबर.
हां, आठ हजाराला.
आठ,
आणि याचे पिल्लं मी पाचशे रुपयाला विकतो.
हां, एक ही मादी आहे.
नाही, तो नर आहे ना, मादी असेल दुसरीकडे कुठे.
हां, आणि ते बाकीचे आहेत.
हां, मध्ये असेल, अंडी बिंडी घालत कुठेतरी गेले.
हां,
हे दोघं नर आहेत.
दोघं नर. अंडी उबवण्याचं हॅचरीज हे मशीन लावलेलं आहे, त्याची आपण प्रत्यक्ष माहिती घेऊ.
दादा, मला आता माहिती दे याची नेमके हे वरती काय टेम्परेचर दाखवतं का?
हां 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 हां
हां, सांग ना, बोल बोल.
हां हे बघा मित्रांनो, वरती हे टेम्परेचर आहे, हे सत्त्याण्णव ते नव्याण्णव शंभरपर्यंत पाहिजे. शंभर ते वरती गेलं का हा फॅन आहे तो ऑटोमॅटिक फिरतो. हा
हां,
हा फॅन हा ऑटोमॅटिक फिरतो आणि इथे होल आहे, याच्यातून हे उष्णता बाहेर फेकली जाते.
फेकली जाते म्हणजे टेम्परेचर मेंटेन.
हा मेंटेन राहते.
हां हां हां
आणि ह्युमिडिटी आपण आर्द्रता म्हणतो, ही त्र्याऐंशी ते सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पर्यंत पाहिजे.
म्हणजे याच्यावर सतत लक्ष द्यावं लागत असेल.
नाही ते ऑटोमॅटिक राहते, काय नाही.
हां
ते याच्यात पाणी असलं तर ते इथं दाखवतं, पाणी जर नसलं तर हे बघा मित्रांनो, पाणी जर नसलं तर ते आता वाढेल बघा.
हां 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 हं, हं, हं.
नाही
आता हे काढून घेतलेलं आहे.
नाही हे लावलंय ना आता, हे लावायला लागेल तेव्हा जमेल ते. हे काढल्यानंतर हे इथं टेम्परेचर आहे हे नव्वद पंच्याण्णव पर्यंत जातं.
हां हां
लावायला लागेल तेव्हा जमेल ते.
हं, हं. आता आपण लावून टेम्परेचर बघूया.
हा लावून ते आता हळूहळू वाढेल पण ते.
हे वाढतंय चौऱ्याऐंशी आठ पंच्याऐंशी, बरोबर, सात साठ झालं, शहाऐंशी झालं.
हा हे आता वाढत चालला. हा
म्हणजे पाणी जर त्याच्यात पाणी मग सतत ठेवावं लागत.
हा पाणी ते जास्त ठेवा, ही दोरी ओली असते त्याच्याने मग ते तापमान नियंत्रण राहतं.
हां
हे बघ वाढत चालला आता ते.
हां हां बरोबर. हं. आणि दादा याच्यात एका वेळेस किती
याच्या वेळेस अडीच हजार अंडे मारतात.
ह्याच्यात?
हा अडीच हजार.
हो हो हो
पण आता आपल्याकडे अंडे कमी होते म्हणून आपण कमी टाकले.
हां हं, हं.
ऑर्डरनुसारच याच्यात अंडे सेट केलेले आहेत. याच्यात पाणी हे दर दिवशी चेंज करावं लागतं याच्यात टेम्परेचरसाठी.
हां, म्हणजे टेम्परेचरसाठी. हां, तर पहा, हा एक ट्रे आहे मित्रांनो, त्याच्यानंतर हा एक आहे आणि खाली खाली पहा की खूप लांबपर्यंत आहे आणि पाठीमाग फॅन पण आहे ना.
हां हां तो फॅन तिथे कॉईल आहेत.
हां, याच्यात अजून ट्रे वाढवता येतात का?
हां ते अंडी असली त्याच्यात टाकता येत नाही, प्रत्येक याच्यामध्ये टाकता येते याच्यामध्ये.
हां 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 एक पिल्लाचा आवाज येतो.
हां एक पडलेला आहे पिलू ते खाली.
हां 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 बरोबर. म्हणजे आता याच्यावर हे तुम्ही काय लिहून ठेवलेलं आहे?
हे तारीख ठेवलेली आहे म्हणजे अठरा दिवस याच्यामध्ये ठेवावं लागतात.
हां
अठरा दिवसानंतर तो आपला सफेद ट्रे आहे, हा दाखवा, तो सफेद ट्रे आहे त्याच्यामध्ये खाली ठेवावं लागतात.
हां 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 बरोबर,
दाखवाय का टाकून दाखवू का?
इथं खाली. हां हां
अठरा दिवस त्याच्यामध्ये का ठेवायचे? कारण आपण कोंबडी जर कोंबडी खाली दिली तर ती अठरा दिवस अंडी घोळते.
हां, बरोबर.
तसं हे पण एक हे एक एक तासाला हे खाली वरती होत आहे असं.
हां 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 असं. हां, पहा मित्रांनो.
हां, एक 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 तासाला खाली वरती होत आहे हे. म्हणजे जे बुबुळ आहे तो इकडून तिकडे फिरतो. जशी कोंबडी दर दिवशी अंडे घोळते ना, तसं ही तर तीच पद्धती हे प्रक्रिया आहे, ऑटोमॅटिक होत ते.
हां, बरोबर बरोबर. हां, ॲटोमॅटिक का? हां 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 ते ते अंडू पडून जाईल ते पाहिजे, ते वरती आलं.
इथं आणि अठरा दिवस झाल्यानंतर आपण याच्यात अंडे ठेवायचे, असे अंडे ठेवायचे तीन दिवस, तीन दिवस एकवीस दिवसांनी ऑटोमॅटिक ते अंडे फुटून आणि पिलं.
हां, असे. हां, तीन दिवस पिल्लं बाहेर येतात.
हां
मग ह्या ट्रेमध्येच ते पिल्लं राहत असतील मग आपण.
हा, ट्रेमध्ये अठरा अठरा दिवस एकवीस दिवसांनी असे डायरेक्ट पिलं निघतात असे डायरेक्ट.
हां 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 बरोबर. तर मित्रांनो पहा, कोंबडीची गरज नाही, यंत्रानेच हे उबवलं जातं. बरं, याला लाईट नसेल तर तुमच्याकडे इन्व्हर्टर वगैरे आहे का?
इन्व्हर्टर आहे माझ्याकड, ते ते फारच सहा सात आठ तास लाईट नसली तर आपण मग छोटंसं जनरेटर आहे ते लावतो आपण.
हां. हं. हां हां बरोबर. म्हणजे लाईट लाईटचा तुम्हाला तिथं सतत पुरवठा ठेवावा लागत असेल, खराब होऊन फेल जातात.
हां, सतत पुरवठा, नाही तर अंडे फेल फेल जातात, खराब होतात ते मग.
म्हणजे एवढ्या अंड्यांचं आपल्याला आता इथं पहा मित्रांनो, तुम्हाला काही लहान अंडे दिसत असेल, काही मोठे अंडे.
हां, तलकीचे
तर असं आहे, जी सुरुवातीलाच अंडे देते जी कोंबडी, तिचं लहान असतं, बरोबर?
लहान लहान अंडो, हा लहान अंडो असतं आणि नंतर त्यांचं मोठं.
लहान अंडू असतं. हां, जसजशी ती तिचं वय वय वाढत जातं तस तसं ते अंडे जे आहे ते त्याचा प्र म्हणजे आकार पण मोठा होत जातो.
हां.